महाराष्ट्रातलं सांगली म्हणजे खरं तर पुरोगामित्वाचा झेंडा मिरवणारा भाग, परिसर, परंतु याच परिसराला एका डॉक्टरनं काळीमा फासलेला आहे. तब्बल एकोणीस महिला मृत अर्भक सापडून सुद्धा हा डॉक्टर अजूनही फरार आहे आणि पोलिसांच्या हाती काहीही लागलेला नाहीये.
सांगलीपासून अवघ्या वीस किलोमीटरवर असलेलं म्हैसाळ गाव तसं सधन, पण या गावात चिमुकल्या कळ्यांना नख लावण्याचा धंदा सुरू होता आणि त्याचं केंद्रस्थान होतं डॉक्टर बाबासो खिद्रापुरेचं भारती हॉस्पिटल. शनिवारी दुपारी मणेराजुरीची स्वाती जमदाडे गर्भपातासाठी म्हैसाळमध्ये आली, मात्र अतिरक्तस्रावामुळे स्वातीचा मृत्यू झाला.
गर्भपातादरम्यान स्वातीचा झालेला मृत्यू आपल्या अंगलट येऊ नये म्हणून डॉक्टर खिद्रापुरे आणि स्वातीच्या पतीनं तिचा मृतदेह सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेला. पुढे सखोल चौकशी केल्यानंतर म्हैसाळमधील गर्भपात केल्या जाणाऱ्या हॉस्पिटलची पोलखोल झाली. पोलिसांनी अधिक तपास केला असता गावामध्येच तब्बल एकोणीस अर्भकं सापडली. पोलिसांनी कंपाऊंडर जॉन्टी वनमोरे आणि डॉक्टरांचा मित्र रवींद्र सुतार यांच्याकडे अधिक चौकशी केली असता डॉक्टर खिद्रापुरे यांचा बाजार उठला.
सोनोग्राफर केले आणि तपासणीत मुलगी आहे म्हणून सांगितले डॉक्टरना. आम्ही ते गर्भपात खाली करणार आहे म्हणून सांगितलं होतं. त्याच्यानंतर मी सांगितले, असं काय बाळा करू नका. एक अडीच तीन वाजता मी होऊनच फोन केला, तर असं असं सांगितलं, ऑपरेशन करताना स्वातीला अटॅक आलाय आणि भारतीय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले म्हणून सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरे मूळचा शिरोळ तालुक्यातल्या कनवाडचा आहे. त्याची बायकोही डॉक्टर आहे. या दोघांचाही या प्रकरणात हात असल्याचा संशय आहे.
हे टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी जी आहे ती अवैध पद्धतीने होत असल्यामुळं भारतीय दंडविधान संहिता यातील कलम यापूर्वी लावण्यात आलेली आहेत. यामध्ये कुठल्याही आरोपीची गय केली जाणार नाही. अत्यंत निर्घृण आणि अमानवीय कृत्य या आरोपींनी केल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
गर्भपाताचं डायरेक्ट कागदपत्र बरीचशी त्याला पुष्टी देणारी सापडलेली आहेत आणि याच्यामध्ये इथं होणाऱ्या ज्या सोनोग्राफी आहेत त्या सोनोग्राफी बाहेरून कुठून तरी करून येत होत्या आणि त्याचं लिंगनिदान कदाचित बाहेरच्या जिल्ह्यामध्ये किंवा बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा होत असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
म्हैसाळ तसं लहान गाव, पण दहा वर्षात डॉक्टर खिद्रापुरेच्या कारनाम्यांचा थांग पत्ता कुणालाही कसा लागला नाही हे विशेष.
एक जबाबदार माणूस म्हणून मी आज बोलतो, ह्या गावामध्ये अशा गोष्टी याच्या पुढच्या काळामध्ये घडू नयेत आणि ज्या आत्तापर्यंत ज्या लोकांनी घडवलेल्या आहेत आणि त्याला जे जबाबदार असतील तर काय असेल ते नियमाप्रमाणे जास्तीत जास्त त्यांना शिक्षा व्हावी या मताची आम्ही गावकरी सहमती आहे त्याला.
आणि मग डॉक्टर फरार आहेत, डॉक्टरना शिक्षा झाली पाहिजे वगैरे प्रति प्रतिसाद आता उम उमट उमटत उमटत आहेत. पण मला असं म्हणायचं आहे की ह्या प्रकरणाला किंवा हे जे कौर्य घडलेलं आहे ह्याला जितके डॉक्टर जबाबदार आहेत तितके करून घेणारे पण जबाबदार आहेत.
बीड जिल्ह्यातल्या सुदाम मुंडेच्या कारनाम्यांनी महाराष्ट्र असाच हादरला होता. आता पुरोगामी विचारांचा झेंडा मिरवणाऱ्या सांगली जिल्ह्यालाही डॉक्टर खिद्रापुरेच्या कारनाम्यानं काळीमा फासलाय. बेटी बचाव बेटी पढावच्या घोषणा सुरू आहेत, पण त्या कागदावर राहू नयेत म्हणून तुम्ही आम्ही सावध राहायला हवं. रणजित माजगावकरसह कुलदीप माने, ABP MAJHA, म्हैसाळ, सांगली.